राणीवाणी डोंगरात हाकी तो मेंढर. राणीवाणी डोंगरात हाकी तो मेंढर. राणीवाणी डोंगरात. काशीचा हा विश्वेश्वरा शंभूचा अवतार. राणीवाणी डोंगरात हाकी तो मेंढर. राणीवाणी डोंगरी अरे बाळ बाबा काढतोया, बाळ बाबा काढतोया पायाचा काटा. ए बोलावे बोलावे मामाचा बेटा, बोलावे बोलावे मामाचा बेटा, बोला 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 बाळ बाबाच्या नावाने, बोला बोला बाळ बाबाच्या नावाने, बोला बोला बाळ बाबाच्या नावाने, ए बोलावे बोलावे मामाचा. गायक वादक आणि टाळकऱ्यांसाठी जोरदार टाळी वाजवा. नहे हा खेळ एकट्याचा म्हणून मेळविला महाराज. हा सोहळा आहे ना, हा सुख सोहळा स्वर्गी नाही किंवा हा सुख सोहळा काय होणार आहे? या माझ्या मामाने जो तिरवंडी गावामध्ये हा दरबार भरलाय ना, हा सुवर्ण सोहळा आहे ना, तो स्वर्गात सुद्धा नाही. स्वर्गीच्या आम्हाला इच्छिता की देवा आणि मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा देवा. आम्हाला सुद्धा माणसासारखा जन्म मिळू दे आणि हा मामाचा दरबार आम्हाला पाहाय मिळू दे. त्यांना सुद्धा मिळत नाही. तुमचं आमचं भाग्य मोठं, पुण्य मोठं, मामाचा दरबार तो मामाला पाहाय मिळतो. म्हणून मामा इथं आल्यानंतर आहेत कसे, तर तुमच्या आमच्यावरती दया करतात, कृपा करतात, करुणा करतात. कशी करतात? कृपा करतात, कशी करतात, कशी करतात? माय बापाप्रमाणे करतात. अभंगाचा प्रथम.
तुम्ही संत माय बाप कृपा मात, तुम्ही संत माय बाप कृपा मात.
कायमी पतित कीर्तिवान, कायमी पतित कीर्तिवान, अवतार तुम्ही संत आहात, मायबाप आहात आणि कृपावंत आहात. पहिल्यांदा मला 10 मिनिटं वेळ वाढवून दिलाय बरं का, आता जाहीर झाले, फक्त 10 मिनिटं थांबा. आजचं कीर्तन एक तर रान 9 राखणार आहे, त्यामुळे त्यात थोडं 4 तास घ्यायचंय आपल्याला, थोडं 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 लक्ष द्या. फक्त 10 मिनिटं वाढवून मिळाल, सगळ्यांनी जागेवरती बसा. का तर आज लय दिवसात तळावरती वेळ मिळालाय. मला वाटतं एक वर्ष झालं तिरवंडीचे लोक फोन करतात, माझा आमुषा तरी द्या, नाही एखादा कार्यक्रम कुठला तरी योगच आहे ना, कुठं ना कुठं गेलेले आहे तरी त्यात आज योग आलाय. फक्त 10 मिनिटं शांत बसा. मामा तुम्ही कृपावंत आहात, दयावंत आहात, पहिल्यांदा म्हणजे माय आहात. मामा तुम्ही कोण आहात? आता माय का असं सुद्धा म्हणते महाराज म्हणतात, तर तुम्ही संत बाप माय कृपावंत, या ती भलती नारी असं सुद्धा म्हणतात असतं, या ती भलती नर नारी किंवा कुळी कन्या पुत्र असं सुद्धा म्हणतात असतं, कुळी पुत्र कन्या. अगोदर नारीच का, अगोदर स्त्रीच का, अगोदर माईच का? का तर जगाच्या पाठीवर स्त्री जेवढं करते तेवढं आपण कधीच करू शकत नाही. किती उपकार आहे त्यांचं. मामाने सुद्धा स्त्रियांना प्राधान्य दिलं का तर जगाच्या पाठीवर आज तुम्ही बहुसंख्येने उपस्थित आहात ना, या मामाच्या दरबारात ऐकून जा तुमचा अधिकार किती मोठा आहे. जगात स्त्री जेवढं करते तेवढं आपण कधीच करू शकत नाही. किती उपकार आहे त्यांचं. पहिला उपकार यांचा तुमच्यावरती, ज्या घरी लहानाच्या मोठ्या झाल्या तर हाताच्या पोटाप्रमाणे ज्या मायबापाने जपलं ना, ती सगळी रक्ताची नाते तोडून आयुष्यभर तुमच्या दारात आल्या. पहिला उपकार. बरोबर का? तुम्ही जाता ना तिकडं हो तरी म्हणा तर नाही तरी म्हणा, मला कळू दे तरी नेमकं काय मी कुठलं आहे ते. अनुभव नाही मला, तुम्हाला येतात ना, येतात ना तुमच्याकडे. पहिला उपकार. अजून किती उपकार? कपाळ तिचं पण कुंकू तुमच्या नावचं लावते, ऐका. अरे कपाळ तिचं कुंकू तुमच्या नावचं लावते, गळा तिचा मंगळसूत्र तुमच्या नावचं घालते, हात तिचे चुडा तुमच्या नावचं घालते, पाय तिचे पायामध्ये पैंजण तुमच्या नावचं घालते, पायची बोटं तिचे त्यामध्ये जोडवी तुमच्या नावचं घालते, रक्त ही तिचंच आहे, दूध ही तिचंच आहे.